माऊली रामकृष्ण हरी.
हे कसं मंदिर
कुडाळ संगम पार्ट टू काळाच्या ओघात करायचा राहिलाच.
कुडाळ संगम, कुडाळ संगमवर आपण आलो आलो आहो.
कुडाळ संगमचं हे दृश्य तुम्ही पाहू शकताय. अति प्राचीन अशा दगडी स्थापत्यकलेचा नमा नमुना म्हणजे कुडाळ संगमचं हे मंदिर आहे.
एवढी म्हणावशी गर्दी पण हे सगळं पाण्यात येतंय सर.
संपूर्ण दगडी बांधकाम फार पूर्वीपासून आहे. तुम्ही यातल्या कलाकुसरी पाहू शकताय. अतिशय त्या काळात साहित्य नसताना इतकं सुंदर असं मंदिर तयार करण्याचं कसब त्या काळच्या असणाऱ्या स्थापत्यकलेतल्या लोकांचं खरंच कौतुक करावंच वाटतंय. हे असं आम्ही दर्शन घेतलं, तुम्हीही दर्शन घ्या. तर म्हणजे फोटोग्राफी करायला मान्यता नाही म्हणून आम्ही परत आलो. इथं एक मंदिर आहे बघा, इथं बसवांनांची समाधी आहे.
आपला घ्यायचं
बरोबर नदीच्या संगमाच्या ठिकाणी खोलवर विहीर आहे आणि.
हम्म का कृष्णा आणि मलप्रभा.
आणि दुसरी.
एवढ्या मोठ्या पाण्यात आपण नाही करून येत कधी, त्याला पाणी नाही. आणि नरसिंहपूरला नरसोबा.